संगीताताई म्हणतात लाईव्ह डन. धन्यवाद संगीताताई लाईव्ह डन केल्याबद्दल. आणि विद्या म्हणते की सिद्धेश दादा जय महाराष्ट्र. संगीताताई म्हणतात नमस्कार सर्वांना. सागरदादा म्हणतात सिद्धेश सर मी सब केले आहे. सिद्धेश सर, सागरदादांनी सब केले बरं का तुम्हाला सिद्धेश दादा. आणि संगीताताई म्हणतात की माऊली दादा, माऊली दादा मी पण स आहे तुम्हाला, मी पण तुम्हाला सब केलेलं आहे माऊली दादा. संगीताताई म्हणतात मी पण सब केलेलं आहे बरं का तुम्हाला. सिद्धेश दादा म्हणतात की विद्याताई धन्यवाद. माऊली दादा म्हणतात सागर दादा तुम्ही केले आहे सब, मला धन्यवाद. प्रीतीताई म्हणतात मला नाही केलं माऊली तुम्ही अकरा आय डीने सब. माऊली दादा अकरा आय डीने नाही, ग्लास नाही चाहिए. माऊली दादा प्रीतीताईंना सुद्धा अकरा आय डीवरनं तुम्ही सब करा.
Incoming voice call from B M C Santosh Saheb.
आणि विद्या म्हणते की तसेच, सॉरी बरं का फोन येतोय, तसेच होत होत असते कधी कधी black and white. Okay okay ठीक आहे. निलेश दादा म्हणतात विद्याताई पण खूप खुश, प्रीतीताई पण खुश, बहिणीं बहिणींना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले की काय? खरंच खरंच निलेश दादा बहिणींना बहुतेक पैसे भेटलेले दिसत आहेत हा, म्हणून त्याच्यामुळं मग खुश झालेले आहेत. आणि निलेश दादा हसतायत. संगीताताई म्हणतात हो घरी आहे मी. संगीताताई घरी आहेत, बरोबर. माऊली दादा प्रीतीताई शंभर टक्के करतो, मला वेळ भेटू द्या. माऊली दादा करा पण करा शंभर टक्के प्रीतीताईंना हे करा, सब करा. सिद्धेश दादा म्हणतात की सागर दादा ओके. संगीताताई म्हणतात प्रीतीताई नमस्कार. संगीताताई संगीताताई म्हणतात प्रीतीताई नमस्कार. प्रीतीताई म्हणतात नाही ना दाजींनाच लुटणार मी तर. हो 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 तुम्ही दाजींना लुटा आणि आम्हाला सुद्धा लुटायला घरी बसलेले आहेत, काही टेन्शन नाहीये. शेतकरी ताई म्हणतात दादा मी नाशिकवरून बोलते, तुम्ही माझे व्हिडिओ बघता का? शिलाताई तुम्ही सब करा, बहुतेक तुम्ही पहिल्यांदा आला ना, तुम्ही सब करा आणि मी पण तुम्हाला सब करतो आणि मग मी तुमच्या व्हिडिओला एक कमेंट करतो किंवा मग तुम्ही माझ्या व्हिडिओला एक कमेंट करा आणि मग आपण हे करू, बोलू मग. माऊली दादा म्हणतायत की प्रीतीताई काळजी करू नका, प्रीतीताई काळजी करू नका, तुम्हाला होऊन जाईल अकरा नंबरचं स अकरा आय डीवरनं सब. आणि संगीताताई म्हणते सिद्धेदादा नमस्कार. विद्या विद्या म्हणते की नाही निलेश दादा अजून आम्हाला दीड हजार मिळाले नाही बरं का. <laughs> हसती. सागरदादा म्हणतात अकरा I D मज्जाच. हो हो अकरा I D आहेत. संगीताताई म्हणतायत की दीड हजार कशाचे ताई? संगीताताई तुम्हाला दीड हजार रुपयाचं माहित नाहीये काय? संगीताताई मग तुमच्या भावानी एक, म्हणजे तुमचा भाऊ म्हणजे मुख्यमंत्री बरं का, रिअलमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एक योजना निर तयार केलेली आहे लाडकी बहीण योजना म्हणून, तर दीड हजार रुपये भेटणार तुम्हाला. आणि विद्याताई म्हणते माऊलीदादाचे एप्रिल फुल झाले. <laughs> माऊलीदादाचे एप्रिल फुल झाले. आणि सिद्धेश दादा म्हणतायत की संगीताताई नमस्कार. युसुफदादा म्हणतात हॅलो. विद्याताई म्हणते मी करते ना शेअर तुमच्यासोबत.
मी करते ना शेअर तुमचे म, दीड हजार रुपये तू माझ्याबरोबर शेअर करतेस का? बरं बरं बरं, चालतंय चालतंय. माऊली दादा म्हणतात विद्याताई हसते, अं, हस विद्याताई हसतायत माऊली दादा बरं का. सिद्धेश दादा जेवण झालं का? विद्याताई म्हणतात, विद्याताई म्हणतात, प्रीतीताई म्हणतात नमस्कार संगीताताई. संगीताताई म्हण संगीताताईंनी बहुतेक मेसेज डिलीट केलाय. मला फोन आला होता माऊली दादा म्हणतात. अं, कुणाचा मला माऊली दादा फोन आला होता? आणि अं, विद्या म्हणते की संगीताताई नमस्कार. संगीताताई म्हणतात लाडकी बहिणीचा फॉर्म भरला का ताई? अं, अजून तर भरलेलं नाहीये, मी पुढच्या महिन्यात जाणार आहे भरायला पुण्याला. आणि खान भैया नमस्ते, अं, कहा गए आप? विद्या म्हणते की माऊली दादा म्हणतात की अं, आग लागू द्या ह्या फोनचा, फोनला पाच मिनिट दम नाही, सारखे फोन <laughs> ऐकतात मला. ओके येतात मला. माऊली दादा म्हणतात खा सागर दादा तुम्हाला पण करतो सब बरं का. माऊली दादा म्हणतात सगळ्यांना करतो. माऊली दादा म्हणतात. युसुफ दादा म्हणतात विद्याताई नमाज को गया था. <laughs> विद्याताई नमाज को गया था. विद्या म्हणते की ओके खान दादा. संगीताताई म्हणतात मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण योजना. हो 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 संगीताताई बरोबर आहे. आणि संगीताताई म्हणतात खान दादा नमस्कार. अं, विद्या म्हणते की जेवण हो गया क्या खान दादा, जेवण हो गया क्या? आणि युसुफभाई म्हणतात विद्याताई आज पार्टी आहे का? आज कशाची पार्टी? हो आज संध्याकाळी पार्टी आहे, संध्याकाळी पार्टी आहे. आणि विद्या सा- युसुफ दादाचे अं, हे चालू आहे, अं, रोजे चालू आहेत त्याच्यामुळं. संगीताताई म्हणतात माऊली दादा तुम्हाला माझ्या कमेंट दिसत आहेत का? अं, संगीताताई म्हणतात माऊली दादा तुम्हाला संगीताताईचे कमेंट दिसत आहेत का सांगा बरं. आणि संदीप संदीप दादा म्हणतात हाय संदीप दादा, तुम्ही कुठून आहात आणि लाईव्हवर आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं, खूप खूप आभारी आहे तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. युसुफ दादा म्हणतात विद्याताई अभि जेवण करूंगा. विद्या म्हणते खान भैया आज कुठली पार्टी? संगीताताई म्हणते मी पण नाही भरला अजून. अं, संगीताताई भरला नसेल तर अजून थोड्या दिवसांनी भरा, कारण की अजून त्याच्यामध्ये काही ना काहीतरी एक अ, अजून चेंजेस आहेत. सिद्धेश दादा आहेत ते आपल्याला अ, खूप चांगलं मार्गदर्शन करतात.